क्षणिक आणि शाश्वत सत्य. दोस्त हो, मी Shrikant Soman, तुमच्या या अद्भुत जीवनयात्रेत तुमचा सहप्रवासी. आपल्या मागील दोन भागांमध्ये आपण एकलतेच्या सावलीबद्दल बोललो आणि धर्मग्रंथांकडे पाहण्यासाठी मतांधतेच्या पलीकडे जाऊन एका साधकाचा दृष्टिकोन स्वीकारण्याची गरजही पाहिली. तसेच आपण सत्याच्या तात्पुरत्या टेम्पोरल आणि शाश्वत इटर्नल पैलूंमधील फरक ओळखण्याची महत्त्वाची कल्पनाही मांडली. आता आपण त्या फरकामध्ये अधिक सखोल उतरणार आहोत. धर्मग्रंथाची मूळ शक्ती झाकोळून टाकणाऱ्या तात्पुरत्या पैलूंचे नेमके प्रकार कोणते आहेत हे आपण ओळखणार आहोत. हा शोध घेताना आपली मानवी बुद्धी कोणती आव्हाने निर्माण करते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हे थर कसे वेगळे करायचे हे शिकणे महत्त्वाचे आहे, कारण याचमुळे आपल्याला आजच्या जीवनासाठी गीतेची खरी शक्ती मिळवता येईल. ही केवळ एक सैद्धांतिक चर्चा नाही. आधुनिक साधक म्हणून आपण प्राचीन ज्ञानाशी कसे जोडू शकतो यासाठी हे एक व्यावहारिक मार्गदर्शन आहे. चला सुरुवात करूया. क्षणिक आणि शाश्वत सत्य. सत्याच्या तात्पुरत्या पैलूंचे विविध प्रकार. जेव्हा सत्य धर्मग्रंथात व्यक्त होते तेव्हा खालील बाबी काळाच्या ओघात आपली मूळ शक्ती गमावतात. या गोष्टी अशा आहेत. 1. प्रत्यक्ष स्वरूप, यात सादरीकरणाच्या शैलीचाही समावेश होतो. 2. मांडणी आणि रचना, शब्दांची, कल्पनांची इत्यादी. 3. तात्विक आणि बौद्धिक चौकट, त्या काळातील मानवतेच्या विकासाच्या अवस्थेनुसार. 4. वापरलेली नेमकी अभिव्यक्ती, त्या काळातील प्रचलित भाषा, चिन्हे आणि त्यांच्या तत्कालीन अर्थानुसार. शाश्वत सत्य हेच आपल्यासाठी कायमस्वरूपी मौल्यवान आहे. आपली चर्चा या शाश्वत सत्यावर अधिक लक्ष केंद्रित करते. मानवी बुद्धीचे स्वरूप. या मूळ बुद्धीच्या शक्तीच्या ऱ्हासाचे कारण म्हणजे मानवी बुद्धी स्वतःमध्ये नेहमी बदल घडवून आणते. वादविवाद, विचारांमध्ये विभागणी आणि पुन्हा एकत्रीकरण ही तिची सवय आहे. ती आपले विभाजन सतत बदलते आणि आपली रचना पुन्हा मांडते. ती जुन्या अभिव्यक्ती आणि चिन्हांऐवजी नवीन अभिव्यक्ती आणि चिन्हे वापरते. जुन्या अभिव्यक्ती किंवा चिन्हांचा वापर करतानाही ती त्यांचा अर्थ किंवा कमीत कमी नेमका आशय आणि संबंध हळुवारपणे किंवा पूर्णपणे बदलून टाकते. त्यामुळे जरी जुनेच शब्द वापरले तरी त्यांचा अर्थ थोडा किंवा खूप बदलतो. मानवी बुद्धीच्या स्वभावामुळे निर्माण होणारी अडचण. प्राचीन काळातील लोकांना त्या ग्रंथांचा नेमका अर्थ आणि भाव कसा जाणवला हे आपण कधीच अचूकपणे जाणून घेऊ शकत नाही.
यामुळे वेद, उपनिषद किंवा गीतेसारख्या प्राचीन ग्रंथांचे अचूक आकलन करणे अत्यंत कठीण होते. त्या काळातील लोकांनी नेमका कोणता तात्विक अर्थ समजून घेतला होता हे जरी शक्य असलं, जरी प्रत्यक्षात ते अत्यंत कठीण आहे, तरी आपल्याला या गोष्टीचा फारसा विचार करायचा नाही. आपल्या या चर्चेमध्ये आपण धर्मग्रंथाच्या या पैलूवर लक्ष केंद्रित नाही करणार. शाश्वत सत्याचं स्वरूप. सत्य हे सर्वत्र लागू पडणारं असावं लागतं. तसेच केवळ बुद्धीने नव्हे, तर अनुभवाने, आंतरिक दृष्टीने त्याचा प्रत्यय आलेला असावा. धर्मग्रंथांचे विविध अर्थ. गीतेवर अनेक भाष्यं झाली आहेत, परंतु आपण पाहतो की भूतकाळात आणि वर्तमानात लिहिलेल्या गीतेवरील मूळ भाष्यांमध्ये अर्थ, विवेचन आणि निष्कर्षांमध्ये खूप मोठी भिन्नता आहे. प्रत्येक भाष्यकर्त्याला त्याच्या तत्वज्ञानाची वेगळी दिशा गीतेत दिसते. हे मतभेद अज्ञान, पूर्वग्रह किंवा श्रद्धेचे अतिरेकी पालन यामुळेच येतात असं नाही. दुर्दैवाने अगदी प्रामाणिक आणि मेहनती अभ्यासकही या चुका टाळू शकत नाहीत. भारतीय तत्वज्ञानाच्या ऐतिहासिक सर्वात तेजस्वी अभ्यासातही अशा त्रुटी संभवतात.